गणेशोत्सव व ईद ए सणानिमित्त शांतता समितीची बैठक संपन्न सात सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवानिमित्त मूल येथील सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि ईद ए मिलाद कमिटीचे पदाधिकारी यांची संयुक्त शांतता कमिटी कमिटीची बैठक मूल येथील तहसील कार्यालयात संपन्न झाली मूल तहसीलचे प्रभारी तहसीलदार यशवंत पवार मूल पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुमित परतेकी मूल महावितरणचे उजवणे आदी अधिकारी उपस्थित होते यावेळी डी जे सुरू असताना लेझरचा वापर करू नये विहित वेळात गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात यावे विद्युत वितरण संबंधी सूचना देण्यात आले शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता काळजी घेण्याचे सांगण्यात आले सात तारखेपासून आपल्याला सर्वांना माहिती गणेश उत्सव चालू होणार आहे त्या अनुषंगाने गणेश मंडळ तसेच सलोखा कमिटीच्या सदस्यांच्या सभेचं आयोजन केलेलं होतं त्याच्यामध्ये ठाणेदार साहेबसुद्धा उपस्थित होते आणि त्यांना ज्या ज्या सूचनांचं पालन करायचं आहे विशेषतः डी मध्ये लेझरचा वापर करू नये विविध वेळेतच गणेश बाप्पाचं विसर्जन होईल तर जो आपला विद्युत पुरवठा आहे तो जी एसओपी ठरवून दिलेली आहे महावितरण त्या माध्यमातून घेण्यात यावा अशा सूचना दिलेल्या आहेत परत गणपती उत्सव दरम्यान शांतता आणि सुव्यवस्था ही अबाधित राहावी यासाठी गणेश मंडळांना योग्य प्रकारे नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत रात्रीचे इथे त्यांचे कार्यकर्ते थांबायच्याबद्दल सूचना केलेल्या आहेत आणि देवधर्माचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये ते देवाधर्माचेच गाणे लागले पाहिजे याबाबत त्यांना सूचना केलेल्या आहेत